सुप्रसिद्ध विनोदी लेखक आणि पत्रकार श्री सु. ल. खुटवड यांची ही कथा. हा, तुमचं Shirt छान आहे आणि तुम्हाला म्हणून तो ना आणखीन शोभून दिसतो. ही अशी दाद आम्ही आयुष्यभरात किती जणांना दिली आहे याचा लेखी हिशोब ठेवायचा म्हटलं तर 100 वयाही पुरणार नाही. कधी सहज म्हणून, तर कधी वरिष्ठांची खुशमस्करी म्हणून, तर कधी समोरची व्यक्ती अगदी भांडणात हातघाईवर आली असताना हा डायलॉग सुद्धा आम्ही मारलाय. अनेकदा त्याचा आम्हाला फायदाही झालेला आहे. साहेबांनी नवीन टी Shirt घातला रे घातला की आम्ही लगेच केबिन मध्ये जाऊन हा डायलॉग मारलाच म्हणून समजा. वर्षातून 5-6 वेळा तरी आम्हाला ही मग संधी मिळते. बाकीचे आमचे सहकारी फक्त वाढदिवसा दिवशीच केबिन मध्ये जाऊन शुभेच्छा देतात आणि वर्षभर साहेबांची बोलणी खाऊन तोंड पाडून बसतात. पण आमचं तसं नाही हा. साहेब झापू लागले तर आम्ही तुमचा Shirt छान आहे असं म्हणून अगदी हल्ला परतवून लावतो. तसेही हल्लीचे दिवस हे फक्त वाढदिवसांच्या शुभेच्छांवर अवलंबून राहण्यासारखे नाहीच आहेत हो. आणि याची समज आम्हाला नोकरीच्या पहिल्याच वर्षी आलेली होती. अहो, खरं तर आम्हाला साहेबांनी नवीन अंडरपॅन्ट आणि बनियन घातलेलं कळलं असतं ना तरी आम्ही त्यांना तुमची अंडरपॅन्ट छान आहे असं म्हणून आणि ती तुम्हाला म्हणून अधिक शोभून दिसते बघा असं म्हणायलाही आम्ही कमी केलं नसतं. मात्र कोणाच्या शर्टाच्या एवढं साधं कौतुक हा आम्हाला कधीतरी महागात पडू शकेल याची स्वप्नात सुद्धा मी कधी कल्पना केली नव्हती. खरं तर तो दिवस आठवला ना की आजही आमच्या अंगावर काटा येतो आणि घाम फुटून आमचा Shirt ओला चिंब होतो. काही दिवसांपूर्वी आम्ही सहजपणे आमचा दूरचा मित्र असलेल्या अनिलच्या शर्टाचं कौतुक केलं. एका लग्नात आमची भेट झाली होती. आता अगदीच तो समोर आल्यानं अचानक काय बोलायचं म्हणून आपलं Shirt छान आहे एवढंच आम्ही बोललो. अहो, तर त्यानं तासभर Shirt पुराण लावलं आणि मग तिथून पुढे माझा उरलेला दिवस, रात्र आणि दुसऱ्या दिवशीची पहाट ही सगळी त्याच्या शर्टाचं कौतुक ऐकण्यात अक्षरशः वाया गेली हो. लग्न समारंभात आमच्या शेजारून लावण्यवतींचा तांडा हसत खिदळत जात होता. अत्तराच्या वासाने आम्हीही धुंद होत होतो. डोळे मिटून नाकानं आम्ही तो सुगंध ओढून घेत होतो. मात्र आपल्या बोलण्याकडे माझं लक्ष नाही असं बघून अनिल मात्र आमची कॉलर ओढून म्हणाला, सांग बरं, सांग ना, किती रुपयाचा Shirt असेल हा? आणि हे असले काहीतरी फालतू प्रश्न विचारून ना आम्हाला तो भंडावून सोडत होता. त्यामुळं लावण्यवतींच्या त्या सगळ्या गंधोत्सवावर अनिलच्या घामट Shirt कथेची पडछाया पडल्यानं आमचा चेहरा काळवंडून जात होता. या प्रकारचे माझ्याकडे 42 Shirt आहेत. मी ब्रँडेड कपड्यांशिवाय कशाला हातही लावत नाही. अनिलनं माहिती दिली. आता याच्याकडे एकाच प्रकारचे 42 ब्रँडेड Shirt आहेत की 100 आहेत, त्याच्यात मला काडीचा इंटरेस्ट असायची गरजच नाही ना. आता त्यांना ब्रँडेड Shirt घातले काय किंवा नुसता बनियनवर राहिला काय, मला कसलाही फरक पडणार नव्हता. खरं तर माझं त्याच्या बोलण्याकडे लक्षही नव्हतं. भोजन कक्षातून येणाऱ्या ताट वाटी चमच्याच्या आवाजाकडं आणि सुग्रास भोजनाच्या सुगंधी वासानं मी अगदी आता कासावीस होत होतो. आणि त्यातच ते अनिलचं Shirt पुराण ऐकून मी हैराणही होत होतो. कधीही एकदा याच्या तावडीतून सुटून जेवणावर आडवा हात मारतोय असं मला झालं होतं. अरे प्रमोद, तुला म्हणून सांगतो, शर्टांवर माझं फार प्रेम, म्हणजे एवढं प्रेम मी माझ्या बायकोवरही करत नाही, असं म्हणून तो पुन्हा Shirt आख्यानात रंगला. कॅम्प मधल्या दोराबजीच्या दुकानांशिवाय मी कुठेही खरेदी करत नाही. मग तो Shirt कितीही महागडा असू दे, आवडला तर मी घेणार म्हणजे घेणारच. वाटलं तर त्यासाठी मी कर्ज काढेन, पण Shirt घेतल्याशिवाय राहत नाही. आता काही जण रस्त्यावर कपडे खरेदी करतात आणि रुबाब मात्र परदेशात खरेदी केल्याचं दाखवतात, असं म्हणून त्यानं आमच्या कपड्यांकडे पाहिलं. अगदी उंदीर मेल्यानंतर आपण जितक्या तुच्छतेनं त्याच्याकडे पाहतो ना, अगदी तसंच तो आमच्या शर्टकडे पाहत म्हणाला, अरे तुझ्या अंगातील Shirt हा आमच्या घरी फरशी पुसायला वापरतात, जरा ब्रँडेड कपडे वापरायला शिक. <laughs> पण जाऊ दे, गाढवाला गुळाची चव काय म्हणा. हा माणूस माझ्या इज्जतीचे कपडे का उतरवत होता हेच मला समजेनासं झालं. पण त्याचं बोलणं ऐकून ना माझा जीव गलबलला. बर, मी त्याचा असा काय गुन्हा केला होता कोणास ठाऊक. बराच वेळ त्यानं मला त्या कपडे खरेदीवरून मला पिळलं. धुणं धुतल्यानंतरही कपड्यांना सुद्धा इतकं कोणी पिळत नसेल हो. अरे प्रमोद, गेल्या महिन्यात मी अमेरिकेला गेलो होतो. काही जण परदेशात गेले ना की पब आणि बार शोधत बसतात. <laughs> मी मात्र कपड्यांची दुकानं शोधतो. मी अमेरिकेत एकाच वेळी 15 ब्रँडेड Shirt घेतले. किती? 15? आणि तेही एका झटक्यात. आता 2 मिनिटांपूर्वी हा माणूस मला कॅम्पातल्या दोराबजी शिवाय कुठे कपडे घेत नाही असं सांगत होता. आता तो अमेरिकेतल्या कपडे खरेदीची त्यानं टेप लावली होती. काय अमेरिकेला दोराबजीचा फ्रँचायझी उघडायला गेला होता की काय? म्हणजे हे मनातच म्हटलं, वाह, फारच सुंदर. शेजारून जाणाऱ्या एका सुंदर ललनेकडे पाहत आम्ही म्हटलं, पण हे वाक्य जणू आपल्यालाच म्हटलंय असं समजून अनिल फटाक्याच्या वातीप्रमाणे पेटला आणि आता मला फक्त त्याच्या तोंडून फटाक्यासारखा कडकड कडकड आवाज ऐकायला यायला लागला. अरे प्रमोद, तुला म्हणून सांगतो, माझ्याकडे 20 वॉर्डरोब कपड्यांनी भरलेत, आहेस कुठं? Shirt वर मी नुसती नजर टाकली ना तरी मला किमतीच्या अंदाजाबरोबर त्याची क्वालिटीही कळते बरं का. माझ्याकडं गुलाबी रंगाचे 20 ब्रँडेड Shirt आहेत, नेव्ही ब्लू रंगाचे 15 Shirt आहेत, पांढऱ्या रंगाचे 21 Shirt आहेत. बरं, आणि एकेकाची किंमत ना किमान 4,000 ते 5,000 रुपये बरं का. आम्ही आपले माना डोलावत होतो. शर्टाचे प्रकार आणि किमतींचे आकडे ऐकून आपण काही मटक्याच्या दुकानात आलोय की काय असा मला भास होत होता. अधूनमधून आम्ही इकडे तिकडे बघत फक्त वाह वाह छान हा इतकंच काय ते म्हणत होतो. आणि आपल्या बोलण्याला दाद मिळते असं समजून अनिल मात्र धबधब्यासारखा कोसळत होता. त्या कुरुक्षेत्रातल्या अभिमन्यूसारखी आमची अवस्था झाली होती. यातून आता कसं बाहेर पडायचं हे काही आम्हाला सुचत नव्हतं. तेवढ्यात लग्न लावून जेवणाची पहिली पंगत बसत असल्याचं पाहून आम्हाला जरासं हायसं वाटलं. अनिलच्या ताब्यातून सुटण्यासाठी तेवढाच एक मार्ग आम्हाला दिसत होता. आम्ही लगबगीनं जायला निघालो. म्हटलं काय, तेव्हा आमचा हात पकडून, अरे शेजारीच माझं घर आहे, घरी चल की, असा त्यानं आग्रह धरला. आता एवढ्या सुग्रास भोजनावर पाणी सोडून आम्ही त्याच्या घरी जाणं म्हणजे बघा, ती ऐश्वर्या राय आम्हाला स्वतःच्या हातानं गुलाबजाम भरवू इच्छित होती आणि आम्ही मात्र <laughs> आज आमचा उपवास आहे असं म्हणून हातावर हात धरून बसण्यासारखं होतं ना. नाही, आज नको, लग्नात जेवून मला लगेच घरी जायचंय असं मी म्हटलं आणि भोजन कक्षाकडे निघालो. तर आमचा हात पकडून, ए अरे तू काय दुष्काळात आलास का काय, जेवायला कधी मिळत नाही का? हा, माझ्या घरी चल, जगभरातल्या सर्व शर्टांविषयी तुला माहिती मिळेल. आम्ही नकार देत होतो, पण तो मात्र काही ऐकायला तयार नव्हता. आता घरी गेल्यावर त्याचं काय काय ऐकायला लागेल याचं भयकारी चित्र माझ्या डोळ्यासमोर दिसत होतं. पण तो अगदी हट्टालाच पेटला होता. त्यामुळे बराच वेळ नकारघंटा ऐकूनही शेवटी त्याचाच विजय झाला. त्यानं आम्हाला पुढं घालून घरी नेलं. म्हणजे ते कसाही कसा शेळीला पुढं घालून कसा नेतो ना, अगदी त्याचा फील आला बघा. घरी नेल्यानंतर हा कसायासारखीच आपल्या मानेवर कशी सुरी फिरवणार आहे ना, याची मात्र अजूनही आम्हाला तितकीशी कल्पना आली नव्हती बरं का. म्हणजे तुम्हाला सांगतो, घरी आल्यानंतर पठ्ठ्यानं चहा पाण्याचं काहीच विचारलं नाही. बेडरूम मध्ये चल रे, त्यानं आम्हाला ऑर्डर सोडली.
आम्ही अस्पष्ट अशी अशी किंकाळीच फोडली. तरी बरं आम्ही मित्र होतो. माझ्या जाग्यावर एखादी तरुणी असती आणि तिला जर त्यानं बेडरूम मध्ये चल असं म्हटलं असतं तर काय गजब उडाला असता. त्या असल्या कल्पनेनंच आमच्या अंगावर शहारा आला. अहो, आल्या आल्या त्यांना बेडरूम मध्ये काय नेताय? वहिनींनी थोडीशी नाराजी व्यक्त केली मात्र, पण ना अनिलला अशा गोष्टींची सवयच असावी. त्यांना बळबळच आम्हाला हाताला धरून बेडरूम मध्ये नेलं. आणि मग काय, एकेका वॉर्डरोब मधले कपडे तो बाहेर काढायला लागला. हा माझ्या लग्नातला सूट खास मुंबईहून शिवून घेतला होता. मग त्या सुटावर अर्धा तास त्याची रनिंग कॉमेंट्री झाली. स्वतःच्या लग्नापासून सुरू झालेल्या त्या सुटाचा प्रवास मुलाच्या लग्नाच्या सुटापर्यंत येईपर्यंत माझी काही सूट का होणार नाही हे माझ्या लक्षात आलं. लग्नाच्या पहिल्या दिवसापासून मुलाच्या लग्नापर्यंतचा इतिहास मी ऐकायला सुरुवात केली. म्हणजे एव्हाना माझा जीव इतका कासावीस झाला की मला दुसऱ्या दिवशीची सकाळ थेट त्या वॉर्डरोबच्या दारातून डोकावताना दिसली. आता अनिलनं दुसरं कपाट उघडलं. हे बघा, हा Shirt मी माझ्या मुलाच्या बारशाला घातला होता. बघ, अजूनही त्याला जॉन्सन बेबी पावडरचा वास येतोय. आता हा Shirt मी नातवाच्या बारशाला घालणार आहे. मी घेतलेले Shirt खूप टिकाऊ असतात बर का, आणि याचं यापेक्षा वेगळं कुठलं उदाहरणच नसेल. या अनिलच्या वक्तव्यावर फक्त 2-3 वेळा घातल्यावर अजून 100 वर्ष पण टिकेल ना, हे असं आम्ही हळूच पुटपुटलो. तितक्यात त्यानं अजून एक Shirt बाहेर काढला. मी पहिल्यांदा नोकरीला लागल्यानंतर हाच Shirt घालून कामावर गेलो होतो. आता रिटायरमेंटलाही हाच Shirt घालून जाणार आहे. त्यानंतर मग मात्र मी या शर्टालाच रिटायर करणार आहे. <laughs> मी मात्र आता हसावं की रडावं एवढाच विचार करत होतो. त्यानंतर त्यानं आणखीन एक Shirt बाहेर काढला. अरे प्रमोद, हा Shirt मी महाबळेश्वरला हनीमूनला गेलो होतो त्यावेळी घातला होता. <laughs> अजून या शर्टवर बायकोच्या लिपस्टिकचे डाग आहेत. ते डाग जाऊ नयेत म्हणून अरे अजून मी तो Shirt धुतला सुद्धा नाहीये. हा Shirt पाहिल्यानंतर ना मला आमचं प्रेम आठवतं. महाबळेश्वर मधल्या बऱ्याच आठवणी या शर्टमध्ये गुंतल्यात रे. अनिलनं आता मात्र अगदी सद्गतीत होऊन सांगितलं.
त्यानंतर त्यानं पुढचा वॉर्डरोब उघडला. त्यातले 2-3 Shirt त्यानं अजून बाहेर काढले आणि म्हणाला, हे माझ्या अमेरिकेच्या ट्रिपचे Shirt आहेत. एकेका शर्टाला स्वतंत्र व्हिसा आणि खिसा आहे बरं का. असं म्हणून स्वतःच केलेल्या व्हिसा आणि खिसा या कोटीवर तोच जोरात हसला. आता तो काही माझा साहेब नसल्यानं आणि काही पगारवाढ त्याच्या हातात नसल्यानं मी काय असल्या भिकार कोटीवर अजिबात हसलो नाही. त्याला आता मात्र थांबवायचं म्हणून म्हटलं, बर चलतो रे मी आता, परत कधीतरी येऊ. ए, मला फसवतो का काय? हे बघ, एकदा Shirt बघून गेलेला माणूस इथे परत कधी येत नसतो याची मला कल्पना आहे. असं म्हणून तो पुढच्या वॉर्डरोबकडे वळला. हो. या वॉर्डरोब मधले Shirt फक्त ऑफिसमध्ये घालण्यासाठी बरं का. म्हणजे सोमवारी ब्लू, मंगळवारी ग्रे, बुधवारी व्हाईट, गुरुवारी स्काय ब्लू. प्रत्येक दिवसाच्या शर्टचं टाइम टेबल ठरलेलं आहे. मी घातलेल्या शर्टवरून आज कोणता वार आहे हे ऑफिसमधले सहकारी ओळखतात. आता बोल, माझ्या शर्टाचा ना कोणाला कसा फायदा होईल हे काही सांगता येत नाही बघ. <laughs> अनिलनं अगदी फुशारकी मारत म्हटलं. त्यानंतर त्यानं आणखीन एक वॉर्डरोब उघडला बरं का. या वॉर्डरोब मध्ये ना पार्टीत घालायचे Shirt आहेत असं म्हणत त्यानं एक Shirt बाहेर काढला. हा Shirt मी एकदाच घातला होता, म्हणजे त्यावर मशरूमच्या भाजीचा डाग पडल्यानं मी त्याला कायमचा रिटायर करून टाकला. 5,000चा Shirt आहे, पण मी एकदाच घातला. अरे चारित्र्यावर काय, पण शर्टावर पडलेले डागही मला चालत नाहीत तर काय. त्यामुळं मी या शर्टाला आजन्म कारावासाची शिक्षा दिली. आता मात्र मला हा अनिल वेडा माणूस आहे याची खात्री पटायला लागली होती. अचानक अनिल कपाटाच्या वरच्या शेल्फकडे बोट दाखवत म्हणाला, ते बघ, ते बघ माझं इमर्जन्सी कलेक्शन. म्हणजे अचानक असा कोणी मित्र आलाच तर त्याला गिफ्ट म्हणून Shirt देण्यासाठी याचा मी उपयोग करतो. हे बघ, माझ्या कपड्यांचा स्टॉक एखादा मित्र शेवटपर्यंत न कंटाळता बघतो ना, त्यालाच मी यातला एक Shirt गिफ्ट करतो. आतापर्यंत 150 जणांनी माझा स्टॉक पाहिलाय, मात्र त्यातल्या एकालाच गिफ्ट देण्याची संधी मला मिळाली. त्यामुळं <laughs> तुला अजूनही संधी आहे बर का. अनिलनं मला लालूच दाखवली. यानंतर त्यानं मला आणखी काही शर्टांची वैशिष्ट्य सांगायला सुरुवात केली. ऐका, हा भांडण निवारक Shirt आहे बरं का. म्हणजे हा मी घातला ना की माझं कुणाशी भांडण होत नाही. रस्त्यात अनेकदा कुणाला तरी गाडी धडकणं किंवा धक्का लागल्यानं भांडणं होतात. अशा वेळी समोरचा मारण्यासाठी चाल करून येतो मात्र, पण माझ्या शर्टाकडे त्याचं लक्ष गेलं ना की त्याचं मनपरिवर्तन होतं. आणि अरे काय बरेच दिवसात भेटला नाहीस, होतास कुठे, चला चहा घेऊया असं म्हणून खांद्यावर हात टाकून मला जवळच्या हॉटेलमध्ये घेऊन जातो. घरी असल्यावर मी हा Shirt नेहमी घालायचो. मात्र बायकोचा भांडणाचा मूड असला की हा Shirt बघून ती प्रेमानं वागायची, त्यामुळे ती अगदी वैतागून जायची. महिनाभरानंतर तिने हा Shirt मला घरी घालायला आता बंदी घातलीये. यानंतर महाशयांनी मला अजून एक Shirt दाखवलं. हा मी तुला सांगतो वेतन वाढ योग Shirt आहे बरं का. हा घातल्यानंतर माझ्या बॉसला पगार वाढवण्याची तीव्र इच्छा निर्माण होते. मात्र वर्षातनं एकदाच हा Shirt घालायचा असतो असं म्हणून त्यानं अजून एक Shirt काढलं. हा सुंदर महिला सहवास योग आहे. हा Shirt घातल्यानंतर तुम्हाला सुंदर सुंदर महिलांचा सहवास मिळतो. त्या तुमच्याशी छान गप्पा मारतात, तुमचे लाड पुरवतात. मात्र हे माझ्या बायकोच्या लक्षात आल्यामुळं या शर्टाचं महत्व तिला कळल्यानंतर तिनं कडक इस्त्री करून देते असं म्हणून हा Shirt जो काही माझ्याकडून काढून घेतला आणि त्या इस्त्रीच्या नावाखाली मागची बाजू जाळून टाकली. <laughs> त्यामुळं अर्थातच मी आता हा Shirt घालत नाही. त्यानंतरही त्याने अनेक Shirt आणि त्याचे फायदे हे सगळं सांगतच राहिला तो. मी फक्त <laughs> हो का, हा हा हा, हो का, अरे वा, <laughs> फारच छान, <laughs> हो हो हो, एवढंच आपलं नाईलाजानं म्हणत होतो. मात्र पुढे पुढे एवढं म्हणण्यातही माझ्या अंगात त्राण उरला नाही हो. मला भूक लागली रे, मी घरी जातो असं मात्र आता मी काकुळतीला येत म्हटलं. अरे अरे, अजून 2-3 वॉर्डरोब शिल्लक आहेत. हे बघ, एकात फक्त मोजे आणि दुसऱ्यात टाय. त्या प्रत्येकाचा थोडक्यात इतिहास सांगतो आणि मग आपण जेवण करू आणि मग तू निवांत घरी जा असं म्हटलं मात्र. आणि त्याचं बोलणं ऐकून मला घेरीच आली. अहो, त्यानं तोंडावर पाणी शिंपडून अक्षरशः मला जागं केलं. ए, बरं वाटतंय का रे, त्यानं मला विचारलं आणि मीही बळबळच होकार दिला. बर जाऊ दे आता, ते मोजे आणि सॉक्स राहू दे, मी तुला फक्त Pajama कलेक्शन दाखवतो असं म्हणून त्यानं एक वॉर्डरोब उघडला. हा बघ, हा माझ्या हनीमूनला घातलेला Pajama, रेशमी आहे, खास बेंगलोरहून आणलाय. याची मोठी गंमत बरं का. हनीमूनच्या रात्री या पायजमाची नाडीच सुटत नव्हती.
अरे देवा. आणि त्यानंतर तो बराच वेळ यावर बोलत होता आणि मी मात्र खिडकीतून बाहेर पाहत होतो. त्यानंतर त्यानं दुसरा Pajama बाहेर काढला. हा दिवाळीचा Pajama. दिवाळीला Shirt, फटाके सगळं वेगवेगळं, पायजमे वेगळे. हा रंग बघ, फटाक्यांच्या ठिणग्या पडल्या तरी याला काही होत नाही. फायरप्रूफ Pajama आहे, खास लंडनवरून आणलाय. अनिलनं कौतुक केलं. आणि हा बघ, हा फक्त रविवारचा Pajama. रविवारी मी उठून पेपर वाचतो तेव्हा हा हवाच. हा Pajama नसेल ना तर मला पेपर वाचवत नाही बघ. अरे एक वेळ चष्मा नसला तरी चालेल, पण पेपर वाचण्यासाठी हा Pajama हवाच. हे सांगून त्यानं आणखीन एक गुलाबी रंगाचा Pajama बाहेर काढला. हा व्हॅलेंटाईन डे Pajama. व्हॅलेंटाईन डेच्या दिवशीच अर्थात मी तो घालतो. या पायजम्यावर मी बाहेर जातो. यावर मुद्दाम गुलाबी हृदय काढलेली आहेत. म्हणजे पाहिल्या पाहिल्या कोणीही प्रेमात पडावं अशीच याचं रचना आहे रे. व्हॅलेंटाईन डेला मला 50 एक गुलाबाची फुलं आणि तितक्या कॅडबरी मिळतात. हा Pajama त्यासाठी मला फार लकी आहे बघ. त्यावेळी मी मनात म्हटलं, देवा, अरे मला व्हॅलेंटाईनला एक गुलाबाचं फुल मिळत नाही आणि याच्या पायजम्यावर गुलाब फुलतात. देवा तुझी लीला अगाध. त्यानंतर अनिलनं अजून एक Pajama बाहेर काढला. हा माझ्या फॉरेन ट्रिपचा Pajama, अमेरिकेतल्या मॉलमध्ये घेतलाय बरं का. नासानं वापरलेलं फॅब्रिक आहे, म्हणजे घालून झोपलो की स्पेस मध्ये गेल्यासारखं वाटतं. त्यावर मी मनातच म्हटलं, अरे बाबा, आम्ही साधा कॉटनचा Pajama घालून झोपलो तरी स्वप्नात चंद्रावर जातो. हा वॉर्डरोब संपल्यानंतर तो दुसऱ्या वॉर्डरोबकडे जायला लागतो. आता तुला मी हिवाळी स्पेशल Pajama दाखवतो असं त्यानं म्हटलं खरं, आणि मी सहज घड्याळात पाहिलं, हो पहाटेचे 4 वाजले होते हो. आता मात्र माझा संयम पूर्ण सुटला होता. त्याचं हिवाळी स्पेशल कलेक्शन पाहिल्यानंतर अंडरवेअर स्पेशल विभाग सुरू होईल. मग प्रत्येक अंडरवेअर कुठून घेतली आणि तिची वैशिष्ट्य ऐकण्यात सूर्य कधी उजाडेल हे खरंच सांगता येणार नव्हतं. त्यामुळं मी आता मात्र मागचा पुढचा विचार न करता त्याच्या घरातून सुसाट पळत सुटलो. अनिल माझ्या मागोमाग येत अरे थांब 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 असं म्हणत होता. मात्र मी फार धूम ठोकली. पहाटेच्या 4च्या सुमाराला मी रस्त्यावरून धावतोय हे बघितल्यामुळं 2 पोलिसांनी चक्क चोर समजून माझा पाठलाग केला हो आणि मला पकडून पोलीस ठाण्यात आणलं. आता मी लॉकअपमध्ये जरी असलो ना तरी निवांत आणि सुखात आहे. अनिलच्या घरापेक्षा इथं मला सुरक्षित वाटते. मात्र अनिल यानं मात्र मला शोधत शोधत इथं येऊ नये इतकीच कळकळीची प्रार्थना मी आता देवाकडे करतोय.